जायकवाडी धरणातून लाखो क्युसेस इतक्या वेगाने गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा होत असलेला विसर्ग, याचबरोबर गोदाकाठालगत पडत असलेल्या मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे माजलगाव तालुक्यातील सुरुमगाव ह्या गावाला पूर्णपणे गोदावरी नदी पात्राच्या पाण्याने वेढा घातल्यामुळे येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणच्या नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं असून संपूर्ण जी शेती पिकं आहे ते पाण्याखाली गेले असल्याचं देखील येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. सध्या माजलगाव तालुक्यातील सुरुमगाव येथील नागरिकांना माजलगाव तालुक्यातील गंगामसला ह्या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. नेमकं सुरुमगाव येथील काय परिस्थिती आहे तेच आपण ह्या नागरिकाकडून जाणून घेऊया.
गाव तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मग आम्ही सु- सुरुमगावच्या रहिवासी. इथं गंगा मसल्याला आमची सोय केलेली. गंगा मसल्याला आलो तर आम्हाला खाण्यापिण्याची सोय नाही, काही नाही. तिथं आमच्या घरानं पाणी शिरलेले, सगळं सगळं भरपूर भिजलंय, सगळं हे झाले. गंगाचं पात्र पाणी भरपूर आले. आम्हाला बाहेर काढायला सुद्धा, निघायला सुद्धा रस्ता नाही राहिलेला. आम्ही ट्रॅक्टरनं माणसं काढले, बोटनं बाहेर निघालो. आमचे असे लेक लेकरं हे बाळं सगळे आम्ही असे लहान लहान घेऊन आलो. आमच्या लेकरायला काही सुद्धा सोय नाही. इथं गंगा मसल्याच्या लोकांना आमची सोय केली. आधी दोन हजार सहाला आलतं ह्याच्या आधी, आणि त्याच्यावर आधी आलतं दोन वर्षाखाली आधी, पण थोडं मध्यम आलतं, पण दोन हजार सहाला असंच भरपूर आलेलं आहे पाणी. हो, आता काही राहिलं नाही आमच्या घरानं, नाही शेतायनं, नाही शेतायनं सुद्धा कापसं हे सोयाबीन सगळे गेले. आता काहीच राहिलं नाही. शेतायनं सुद्धा पोहणी पाणी झाले, धारा पडल्या आता शेतातून. हो, घरातले सगळे सामान म्हणजे सगळं चट भिजले आमचं.
आणि
हो, हाला आलेलं आहे पाणी. पुन्हा त्याच्यावर आता थोडं आलं होतं गेल्या वर्षी मध्यम, तर तरी बी पाणी हे शिरलं, पण बाहेर निघायची वेळ आली नव्हती. पण आता दोन हजार सहाची जशी वेळ तशी आता, आणि त्याच्याहून जास्त या वेळेस आली. शेतात कतही असं राहिलेलं नाही. आमच्या शेतात तर राहिलं नाही, घरी पण राहिलं नाही. लेकरं बाळं घेऊन सऱ्या एवढले घेऊन आलोत. सुना बाळा, डिलिव्हरी झालेल्या लेकी हे सऱ्या बाळात सरे घेऊन आलोत. लहान लहान लेकरं सुद्धा आमचे रडायलेत. किती वेळ झालं. गंगा मसल्याच्या लोकांना सोय लावली. मंत्र्याला बी सांगितले आणि त्यांना बी, त्यांनीच आम्हाला बाहेर काढलेत ना. तलाठी साहेब आलते, ग्रामसेवक आलते, ते त्यांनीच बाहेर काढलेत आम्हाला वरचीवर. बसा म्हणले, व्हा बाहेर निघा, अजून पात्र वाढणार आहे पाण्याचं.